नमस्कार मंडळी, आज आपण एकदम चमचमीत आणि झणझणीत डाळ पालकची रेसिपी बघणार आहोत. अतिशय चविष्ट, एकदम सोपी बनवायला आणि झटपट तयार होते ही डाळ पालक. ही पंजाबी पद्धतीची घरगुती रेसिपी आहे. एकदम बनवायला छान, सोपी, अगदी घरात अवेलेबल असलेल्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात टाकणार आहोत. पण एकदा खायला सुरुवात केलीत की तोंडातून आ हा हा असा शब्द नाही निघाला तर बातच निराळी. तेव्हा आपण सुरुवात करूया कांद्यापासून. आपल्याला याकरता 2 मोठे कांदे लागणार आहेत. आपण कांद्याची सालं काढून बारीक कापून घेऊयात कांदा. कांदा या भाजीमध्ये अगदी महत्त्वाचा घटक आहे, कारण कांदा, लसूण, पालक आणि डाळ ह्याचा जो एकत्र जो चव येते ना, त्यांनी ही एकदम झणझणीत होते, चविष्ट होते. आणि त्याचसोबत आपण ह्यात हिरवी मिरची देखील घालणार आहोत. तर आता आपण ह्या प्रकारे कांदा एकदम बारीक चिरून घेऊयात. आता याचसोबत आपण काही मिरच्या घेऊयात, त्या देखील बारीक कापून घेऊ. साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या तिखट असलेल्या आपल्याला हव्या आहेत. आता स्टीलच्या कुकरमध्ये मी थोडं तेल घेतलं आहे. याकरता तेल थोडं अंमळ जास्त लागेल आपल्याला. यात आपण मोहरी घालून घेऊ आणि ज्या आपण बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत त्या त्यात टाकू आणि मूठभर लसूण घालून घेऊ. थोडंसं हे फ्राय झाले की मग त्यामध्ये आपण आपला कांदा घालून घेऊ. आता कांदा, लसूण, मिरची हे अगदी खमंग परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण हे जितकं छान खमंग परतलं जाईल तेवढीच आपल्या भाजीला अतिशय छान चव येईल. आता आपण कुकरवरती झाकण ठेवूयात. जरा झाकण ठेवून आपण कांदा शिजवला की तो छान गुलबट होतो आणि खाली करपत देखील नाही. आता बघा, आपला कांदा अगदी छान मस्त परतला गेला आहे आणि वरतून आपण त्यात 2 ते 3 तास भिजवलेली चणा डाळ घालत आहोत. आता यात आपण हळद घालून घेऊयात, सोबतच थोडं तिखट आणि मीठ. आता हे छान परतून घेऊ आपण. आता गॅस थोडा मोठा ठेवून आपण ही डाळ छान परतून घेऊयात. डाळ तेलावरती छान परतली गेली की ती लवकर शिजते, त्यामुळे आपण हे परतणं देखील जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवू आणि एक 5 मिनटं मध्यम आचेवरती डाळीला वाफ आणून घेऊयात. एकीकडे आपण स्वच्छ धुतलेला पालक बारीक चिरून घेऊ.
साधारण मी ही एक जुडी घेतली आहे. तुम्हाला हवं तर पालक थोडा आपण जास्त घालू शकतो. डाळ मी एक वाटी घेतली आहे आणि एक वाटी डाळीकरता एक जुडी पालक, इतकं प्रमाण अगदी बरोबर होऊन जातं. फक्त डाळ ना 2 तास किमान भिजली गेली पाहिजे. डाळ जितकी छान भिजली जाईल तितकं आपली ही डाळ पालक अतिशय छान मऊ गुरगुटं होईल. तुम्ही हवं तर रात्रभर देखील डाळ भिजवून यात वापरू शकता. आता बघा आपली डाळ छान परतली गेली आहे, त्याला छान वाफ आली आहे. आता आपण यात पालक घालून घेऊ. आता याच कृतीप्रमाणे तुम्ही डाळ मेथी देखील बनवू शकता किंवा इतर कोणतीही पालेभाजी याच पद्धतीने आपण बनवू शकतो. आता पालक आणि डाळ छान परतून घेऊयात आणि यात डाळ बुडेल इतपत आपण पाणी घालूयात. बघा किती कमी जिन्नसमध्ये ही भाजी तयार होते, पुन्हा करायला देखील सोपी आणि झटपट. आता कुकरचं झाकण लावू आणि 4 शिट्ट्या काढू. हा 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 हा, भाजी मस्त शिजली आहे, तुम्ही बघू शकता अगदी छान नरम मऊ झाली आहे डाळ. पालक देखील मस्त शिजला आहे, सुगंध अतिशय छान येतोय. लसूण, कांदा, हिरवी मिरची याचा अगदी घमघमाट सुटला आहे. आता आपण ती डाळ थोडीशी मोडून घेऊ, म्हणजे अगदी छान मिळून येईल भाजी. तुम्ही पावभाजीच्या मॅशरने ही डाळ मोडू शकता किंवा आपली रवीने देखील थोडीशी घुसळून घेऊ शकता. भाजी अगदी छान मोडून झाली आहे. थोडा वेळ उकळत ठेवू म्हणजे अगदी छान मिळून येईल. वरून यात आपण अर्धा चमचा साखर आणि थोडं मीठ घालून घेऊ, म्हणजे चव अतिशय छान लागेल. कोणतीही भाजी असली, आमटी असली तरी त्यात थोडीशी साखर घातली की पदार्थ अतिशय छान लागतो. भाजी छान आता घोटून घेऊयात. एकीकडे गॅस सुरूच आहे. बघा भाजी तयार होत आली आहे. किती कमी वेळात ही छान भाजी तयार होते. या भाजीसोबत पोळी किंवा भाकरी दोन्ही छान लागतं. तसेच यासोबत जिरा राईस देखील छान लागतो. म्हणजे रात्री जेव्हा अगदी हलकं फुलकं काहीतरी खायचं आहे तेव्हा ही डाळ पालक किंवा डाळ मेथी याप्रमाणे तयार करून त्याच्यासोबत जिरा राईस आणि सॅलड हे एकदम मस्त कॉम्बिनेशन होतं. बघा भाजी देखील अतिशय छान दिसते. ताज्या पालकपासून तयार केलेली भाजी अतिशय पौष्टिक आहे. उत्तरेत हिवाळ्यामध्ये अशी गरमागरम भाजी तयार करतात, सोबत रोटी त्यांची असतेच आणि वरती मस्त लोण्याचा गोळा. या प्रकारची ही पंजाबी थाळी अतिशय चविष्ट लागते आणि जेव्हा एकदम कडाक्याची थंडी असते तेव्हा ही अशी गरमागरम भाजी भाकरी म्हणा आणि त्याच्यासोबत सॅलड किंवा जिरा राईस ह्या इतकं सुख नाही दुसरं.
अशाच खासम खास अगदी परफेक्ट रेसिपीज करता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला जरूर कळवा तुम्हाला ही भाजी आवडली का. पुन्हा भेटूयात अशाच एका परफेक्ट रेसिपीसोबत Perfect Recipes Marathi या चॅनलवरती. याचसोबत आपली रसरशीत गुलाबजामुनची रेसिपी नक्की बघा, मला खात्री आहे तुम्हाला आवडेल. चला पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये Perfect Recipes Marathi चॅनलवर.